राजा रामचंद्र भगवान की जय.
रामचंद्र भगवान की जय. ऐकोनी राम वचनासी माळी त्या ते उपहासी, मरणा धरणे का बैसलासी युद्ध रायासी वांछिसी.
धन्याजे दिन सोनिया झाला सोनियाचा, पिकली हे वाचा रामनामे. दसरा दिवाळी तोची आमासन, सखे हरिजन भेटतील. बालकांडातला प्रसंग, मोतीरामनगर. मला काही आठवण येत नव्हतं, पण गुरुजी म्हणले आपल्याला सेवा कालपासून म्हणत होते सेवा करायची, काही अडचण नाही, सेवा करण्यासाठी काही अडचण नाही, चला जाऊया म्हणलं. कारण आज दीपावलीचा पाडवा आहे, साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे आज. आणि म्हणून थोडे असले काय, दोन असले काय, आम्ही भिंतीलाही सांगतो मामा, आम्हाला काही वाटत हा, देवालाही सांगतो, काही अडचण नाही. आणि म्हणून तुमच्या सर्वांच्या दर्शनाचा योग घडला. प्रसंग बालकांडातला चाललेला आहे. कथेचा प्रसंग असा आहे, तो फुलारी त्या रामाला, परशुरामाला बोलतो. भांडणासाठी तो किंवा युद्ध करण्यासाठी, पाचारण करण्यासाठी आलेला आहे. आणि त्यावेळेला दोघांमध्ये असणारा प्रसंग घडतोय. तो त्या ठिकाणी बोलावतोय, त्या मग परशुराम काय काय पुढची कथा आपण श्रवण करूया.
अंगी दिसे ब्राह्मण पण तुझ काले धनुष्यबाण, परशु धरावया काय कारण, त्वा का वेद पठन करावे.
हम्म काही काही माणसं माणसाची फिरकी घेत असतात बरं का, निष्कारण.
हो.
काही काही अशी समाजात माणसं बोलतात ना, काही कारण नसताना बोलतात. आणि म्हणून तो फुलारी म्हणू लागला, हा ब्राह्मण दिसतंय, गळ्यात जानवं दिसतंय तुमच्या, हा धनुष्यबाण. अरे लढाई कुणी करावी? क्षत्रियानी. कारण चार वर्ण आहेत, या चार वर्णापैकी प्रत्येकाने आपापला धर्म सांभाळला पाहिजे. क्षत्रियांना क्षत्रियाचं काम करावं, ब्राह्मणांना पूजन विद्या विधी विधान करावं, शूद्रांना त्याचं त्याचं आपलं काम करावं, वैश्यानं वैश्याचं काम करावं, आपला व्यापार वगैरे करणे. सामान्य दिसणाऱ्या घरामध्ये जानवं असलेल्या माणसानं हातात धनुष्यबाण घेऊन लढाईसाठी सज्ज व्हावं, काय कारण आहे? फुलारी विचारू लागला, उत्तर देऊ लागले आहे का?
राजा सैन्यसे सन्नद सबळ, तू एकाकी ब्राह्मण बाळ, तू त्यासे युद्ध प्रबळ, रणकल्लोळ घडे केवे.
अशक्य वाटतंय मला. तिकडं राजा युद्धाला सैन्यदळ घेऊन तयार आहे, असंख्य सैन्य आहे, आणि तू ब्राह्मण सहज माणसानं बघितल्याबरोबर होय तुम्ही युद्ध करू शकता होय म्हणते का नाही? तसं फुलारी कुणाला म्हणतोय? त्या परशुरामाला म्हणतोय. हातात धनुष्य दिसायला आपण काही काही उगं मोकळा बी धनुष्य घराच्या पुढे हातात हे ठेवून दिलेले नसते का घराचं रक्षण करायला?
हो असते.
त्या न्यायाप्रमाणे तू युद्ध करू शकणार नाहीस आणि केवी घडेल मला शंका आहे, तू युद्ध करशील की नाही? फुलारी बोलतोय, परशुरामजी ऐकतायत. आणि मग हा संवाद चाललेला असताना काय प्रसंग घडतो ऐका पुढची कथा.
जे जे मार्गस्थ देखती ते ते म्हणती द्विज अपघाती रायासी युद्ध प्राप्ते हा मरणार्थी आतुर.
हो, काही कारण नसताना एखाद्या दिव्यावरती एखादा पतंग झडप मारतो, परिणाम काय होतो त्याचा?
हो. दिवा विझतो.
पतंगाचे पंख झडून खाक होतात, दिव्याला काही परिणाम होत नाही.
होय.
तसा हा ब्राह्मण आहे. अरे ब्राह्मणानं ब्राह्मणाचं काम करावं, प्रत्येकानं आपापलं काम केलं पाहिजे. आणि या कामाच्या विरुद्ध काम केलं की त्याचा उलटदर्शी परिणाम होत असतो. आणि त्या न्यायाला अनुसरून हे अपघाती असणारा ब्राह्मण राजाबरोबर युद्ध करायला निघालेला आहे.
हां.
शक्य नाही, ही अशक्य प्राय गोष्ट आहे. कारण का दिसायला अगदी गोरं गुमटं दिसते, गळ्यात जानवा आहे आणि ह्याच्याच्याने कुठे युद्ध होत असते का?
हो. नाही.
आणखीन काय काय म्हणू लागले ऐका.
क्षत्रियासी युद्धाचे बळ ब्राह्मण शाप बळे सबळ ते तू वांचीशी युद्ध प्रबळ पूर्ण केवळ अविवेकी.
उपहासात्मक बोलणं सुरू आहे.
उपवासात.
एखाद्या माणसाला म्हणा काय पण तुम्हाला काय होतंय का बाई, रामायण सांगायला येतंय का काय?
हां. हां.
ही चांगली गोष्ट नाही. बोलणं सहज असलं तरी अंतराला जिव्हारी लागणारी गोष्ट आहे, लक्षात ठेवा.
सत्य आहे.
त्या न्यायाप्रमाणे अरे ज्याचा धर्म आहे त्यांना सांभाळावा, क्षत्रियानं हातात धनुष्य घ्यावा आणि लढाई करावी.
हां.
या गळ्या जाणव असणाऱ्या माणसाला कुठं धनुष्य हातात घेऊन लढाई करता येते का?
जमत नाही.
शाप बळे सबळ
हा कशानं? अरे तुम्हाला बलवान दिसतायत, बलवान नाही तुम्ही.
नाही.
का? हे दिलेला शाप आहे आणि त्याचा परिणाम म्हणून तुम्ही त्या ठिकाणी दाखवतायत का? नाही, ही लढाई फक्त क्षत्रियाने करावी. उत्तर आहे का पुढचं?
फुलारी म्हणे मज सांगता राजा करील तुझ्या घाता ब्राह्मण हत्या बैसेल माझे माथा मी सर्वता सांगेना.
मी बोलवायचं सांगत नाही, निरोप एवढा देतो.
हां.
जर या ठिकाणी सांगायला गेलो तर मग काय होईल?
तर
अवघड होईल. ब्राह्मण हा पूजनीय आहे, कसाही असू द्या आम्हाला.
हो.
ते ब्रह्महत्या
जरी ब्राह्मण झाला भ्रष्ट तनी तो तिन्ही लोकी श्रेष्ठ.
हा जरी हा ते असंच गुरुजीला घडलं होतं तिकडं.
<laughs>
केंद्रीय गुरुजी नको तेच काहीतरी बोलले असो. आणि म्हणून ब्राह्मणाचं कर्म काय? वेद शास्त्र पठन करावं, ब्राह्मणाने पूजा विधी विधान करावं, जगताला चांगला संदेश द्यावा, चांगली शिकवण द्यावी. आताच मी सांगणार नाही. आणि मग हे करायचं सोडून, कारण हे आम्हाला पूजनीय आहे, पण जर काही असणारं अघटित घडलं, माझ्या हातानं हत्या झाली तर निंदनीय बाब आहे, म्हणून मी ते करणार नाही.
मग परशुराम म्हणे म्हणे साधुत्वे येथे कोणी न माने, पुरुषार्थ देखोनी जनी वचन माने भलताचे.
काय वचन पाळालास? काय साधूचं सोंग आहे, साधूचा अवतार आहे. अरे निरोप सांगायला आला असेल किंवा लढाईसाठी सज्ज व्हा म्हणून आला असेल तर हे लक्षण या ठिकाणी दिसत नाही. गळ्यात जानवं घालून रणांगणामध्ये समारंगण करायला निघालेला आहे, हे चालणार नाही. त्याच्या हातामध्ये धनुष्य दिसला पाहिजे, शौर्याचं लक्षण दिसलं पाहिजे, वीरश्री अंगामध्ये संचारली पाहिजे. आणि पुढचा शत्रू बघून या ठिकाणी याच्या अंगामध्ये असणारा शौर्य निर्माण झालं पाहिजे, त्याला शूर म्हणावं. पण हे मला तुझं बोलणं योग्य वाटत नाही परशुरामा. काय उत्तर मिळतं याचा?
ऐसे परशुराम अवदारी मग धुमसिला फुलारी, फुले हिरोणी घेतली करी जाय शंक करीत राजसभेसे.
आता मात्र परशुरामानं त्या फुलाऱ्याला धुमसाय सुरुवात केलं. सकाळी सकाळी बायका काय करतात हो, ते हे घेऊन येतात की नाही, काय म्हणतात त्याला, फुलारी. फुलारीच नावच त्याचं, फुलं घेण्यासाठी त्याला फुलारी म्हणतात.
हो.
तोडायला लागतात. तसा तो फुलारी तिथं आला होता, फुलं तोडणारा. आणि मग परशुराम म्हणले, बऱ्याच वेळ झालं तुम्ही तुझा ऐकतोय, हातातले फुलं हिसकावून घेतले आणि जा म्हणले जाऊन कुणाला निरोप द्यायचा ते दे, सज्ज आहे. कारण खरे आंतरिक अंतर्यामी असणारे जे योद्धे असतात ना, ते कुणालाच जगत नाहीत, कुणालाच भेट नाही. गेला फुलारी काय झालाय का?
आघाते पिढीला फुलारी तो शंक करीत राजद्वारी, ऐकोणी धाकती नर नारी, राजा भितरी जितकी मेला.
हा शंख कर, शंख करणं आता हे शुभ पाडव्याचा दिवस आहे, शंख करणं चांगली गोष्ट नाही बरं का. काहीतरी अशुभ घटना घटना घडल्याच्या नंतर माणूस काय करत असतो, बोंब मारत असतो. शंख करणे म्हणजे बोंब मारणे. आणि म्हणून तसा तो फुलारी बोंब मारत गेला. सगळ्या त्या जवळच्या आसपासचे पुरुष असतील, स्त्रिया असतील, विचार करू लागले काय घडलं, काय घडलं, काय घडलं.
अंगाचे असणार त्या ठिकाणी थरकाप उडाला सर्वांच्या. ते म्हणू लागले, अरे राजा हाय का गेला मध्ये बघा. कारण एवढा शंख करत असणारा फुलारी येतोय तरी मधून आवाज येत नाही, राजाचं आव्हान येत नाही, काय झालं ऐका म्हणू लागले.
बघा काय ते.
सहस्रार्जुनाच्या राज्या भितरी बोंब नायको स्वप्नांतरी ते बोंब पडली राजद्वारे राजा भितरी निमाला.
हम्म, काय घडलं असावं? एखादा निष्ठावान वारकरी असतो, दरवर्षी आळंदीची पंढरपुराची यात्रा करीन म्हणतो आणि तो निष्ठेनं जातो. एके दिवशी एक वर्षी तो वारकरी गेलाच नाही तर काय समजायचं?
हा, गेला.
वारकरी गेला.
सत्य.
तसं सहस्रार्जुनाच्या राज्यामध्ये कधी असणारा अघटित किंवा अशुभ असणारा शकून घडला नाही, अशुभ वार्ता ऐकायला मिळाली नाही. आणि ज्या अर्थी हा बोंब मारत येतोय फुलारी, त्या अर्थी राजा जिवंत आहे की नाही शंका आहे.
त्या अर्थी
काय झालं असावं? हा कुणाचा विचार आहे? सामान्य लोकांचा विचार चालू लागला. काय म्हणू लागले ऐका.
ऐसी विश्वोन्मुखी वार्ता भविष्य वदे वाग्देवता ती बोंबराये ऐकता चळकाप चित्ता सुटला.
सहस्रार्जुन मध्ये बसलेले आहेत, जगतामधून असणारा विचार निघतोय. वाग्देवता आपला विचार मांडते आणि हा विचार कुणाच्या कानावरती गेला?
हा.
सहस्रार्जुनाच्या गेला.
हो.
राजा चळचळ कापायला लागला. मग मी कोण आहे? सहस्रार्जुन आहे.
हो.
आणि या सहस्रार्जुनानं पाठवलेल्या दूता असणारा बोंब मारत येतोय म्हणजे गोष्ट साधी नाही. माणसानं नुसत्या काही गोष्टी दृष्टीनं ऐकल्या पाहिजे, कानानं ऐकून हुशार झालं पाहिजे. राजामध्ये छळका पुढाला, काय झाला असेल, काय झाला असेल, काय घडताय का?
म्या गाईस केला शस्त्रपात आणि ब्राह्मणा केला घात पापाचरलो बहुत जय निश्चित मज नये.
आणि म्हणून माणसानं जगणं जगत असताना वागत असताना धर्मार्थानं वागलं पाहिजे. आज सहस्रार्जुनाचा विचार आहे, माझ्या हातून काहीतरी काय घडलंय. माणसानं जगाला काही विचारू नका, मनाला विचारित चल जा, काय कर्म घडलंय तुझ्या हातानं ते.
सत्य आहे.
सहस्रार्जुन स्वतः सांगतो या ठिकाणी, माझ्या हातानं गाय मेली आहे, गाय मारली गेलेली आहे, ब्राह्मणाचा हत्या झाली आहे.
हा.
होय.
आणि ज्या अर्थी या जगतामध्ये गाईला जेवढं महत्व आहे आणि ब्राह्मणाला जेवढं महत्व आहे, आता जो ज्याचं कर्म असेल तो चांगल्या पद्धतीने आचरण करत नसेल हा दोष त्याचा आहे, आपला नाही.
हो. हो.
आणि आपण त्याबद्दल काही म्हणायचंही नाही, कारण ज्या झाडाचे फळं फुलं असतील त्या झाडाखालीच पडत असतात.
हा.
जो कर्म निषिद्ध करतोय त्याचं पुण्य त्याला, पाप त्याला लागणार आहे, त्याचं पाप आपल्या डोक्यावरती नको. सहस्रार्जुन विचार करतो, माझ्या हातानं अधर्म घडलाय, वाईट कृत्य घडलंय, सामान्य कृत्य नाही.
हा.
फार भयानक प्रकारचं घडलंय. त्या अर्थी माझ्या जीवनात बघा, ज्याच्या हातानं असं कृत्य घडतं ना त्याला आयुष्यात कधी विजयश्री प्राप्त होत नाही. जय मला मिळणार नाही. सहस्रार्जुन मनाशी असणारं स्वगत बोलतोय, काय घडताय का
फुलारियासी पुसे प्रधान तुझे बोंबेसी काय कारण, तो म्हणे एकालासे ब्राह्मण धनुष्यबाण परसुशी.
राजामध्ये प्रधानाने समोर आले. प्रधानाने विचारलं, कारण राजाच्या पूर्वी पहिले प्रधान बोलत असतात, नंतर राजा बोलत असतो. ज्याचे प्रधान हुशार असतात त्याचं राज्य चांगलं असतं, लक्षात घ्या. ज्याचे प्रधान मूर्ख असतात, राजा रावणाचे प्रधान मूर्ख होते म्हणून सुवर्णाची लंका होती. ज्या रावणानं शंकरादिकांना ताब्यात घेतलं होतं, आता किती कोटी कोटी देव त्याच्या ताब्यात होते तुम्हालाच माहित आहेत, मी काही विवेचन करणार नाही. पण लक्षात घ्या, अधर्माकडे न्यायला लावणारे प्रधान होते म्हणून असणारं वाटुळं झालं.
हो.
प्रधान विचारतायत फुलाऱ्याला, काय झालं रे? अरे एवढं ऐश्वर्यवान सहस्रार्जुनाचं राज्य असताना बोंब मारीत तू आलास, काय घडलं आगळटीत? हा, एक ब्राह्मण होतं म्हणला, गोरो गुमतो, गळ्यात जानवं होतं म्हणला, आणि त्या ब्राह्मणानं त्याला मी त्याची छळना करत होतो, छेड काढत होतो, ऐकलं ऐकलं हातातले फुलं हिसकावून घेतले म्हणला, धक्के मारले, धक्के मारून असणार मला हाकलून दिलंय, मला भयंकर प्रकारचं असणारं वाईट वाटतंय, मी दुःखी झालो, काय करू म्हणू लागला.
तो रायासी समदळी युद्ध करू पाहे बळी, तो म्हणे सांग राया जवळी त्याशी वचनावळी छेदिली म्या.
ऐका, कधी कधी माणसं बघा कसं असतंय, ते आमदार खासदार असतात का नाही, ते मधल्या बैठकीत असतात, पण त्याच्या बाहेरचेच माणसं फार त्याच्यापेक्षा अधिक आव आणतात, ते मध्ये जाऊ देत नाहीत. आणि मध्ये गेलेला माणूस सर्वांना सम असतो, जनरली जवळजवळ नव्याण्णव टक्के समप्रमाणे वागतात. पण हे जे बगलबिच्चे असतात ना, हेच माणसाला पुढे जाऊ देत नाही. मी गेलो तिथं, मी त्याला सांगत होतो, तो ब्राह्मण दिसला, अनेक प्रकाराने मी त्याला हिनवलं, बोललो, हा अवहेलना केली त्याची. अवहेलना केल्याबरोबर त्यानं सांगितलं, राजा तयार आहे युद्धाला, अमुक आहे तमुक आहे, अनेक प्रकाराने मी बोललो. त्यानं सांगितलं ठीक आहे, पण त्यानं पुढचं ऐकण्याच्या अगोदर माझाच अवमान केला, मला हाकलून दिलं, आणि म्हणून मी इथपर्यंत आलो. आणखीन काय म्हणू लागलाय का?
तो रायासी समदळी युद्ध करू पाहे बळी, तो म्हणे सांग राया जवळी त्याची वचनावळी छेदिली म्या. रायासी ब्राह्मणासी युद्ध बोलणे तुझे अति अबद्धतेने म्या ब्राह्मणासी आला क्रोध, मज सुबुद्ध धुमसिले
आणि म्हणून ही वाणी आहे, वाणी पवित्र आहे आणि वाणी नरकालाही नेऊ शकते, हे लक्षात ठेवा.
हो. नेऊ शकते.
हो.
हा अबद्ध बोललो मी.
हां.
काही काही माणसं एखाद्या माणसाच्या जीवावरती माणसावर कुरघोडी करत असतात बघा.
हो, बोलतात.
तुम्ही अनेक गोष्टी बघा जा.
सत्य. हो.
आता तो माणूस करा म्हणत असेल नसेल हा भाग सोडा, पण मी फलाण्याचा आहे, कोण माझं काय करतंय, तसं ते फुलारी म्हणू लागलं.
बघतो. <laughs>
काय म्हणू लागलं? अबद्ध बोललो मी, मला माहित नाही.
हां.
सांगा, सा-, साधारण माणूस बघितला की माणसं पुन्हा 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 त्याच्यावरती असणार कुरघोडी करतात बघा, गरीब बघून.
गरीब बघून.
तसंच मला वाटलं की हे ब्राह्मण गरीबच आहे की मी अबद्ध बोललो, अवहेलना केली. त्यानं सांगितलं जा, कोण आहे तो राजा युद्धासाठी तयार हो. नवे नुसतं घराच्या बाहेर असं ढकलून मानगोटीला धरून हाकलून दिलं. परिणाम माझ्या वाचेनं मी त्याला असणार नुसतं बोललो, याचा परिणाम मला भोगावा लागला. ऐका,
फुले हिरोनिया करी मज प्रहारिले मुखावरी, तेने मजाले जीवावरी, या लागी मी करी महाशब्द.
हम्म महाशंक करायला लागलो, महाशब्द करायला लागलो. काय केलं, आपल्या खाल्ल्या भाषेत बोलायचं झालं, गचलांड्या दिल्या, हातातले फुलं हिसकावून घेतले.
<laughs> हो.
आणि मी तुमचं वर्णन म्हणजे राजाचं वर्णन त्या ह्याच्या पुढं करत होतो. कोणाच्या पुढं? ब्राह्मणाच्या पुढं, परशुरामाच्या पुढं.
हो.
कधी कधी गरजेपेक्षा अधिक बोलणं हे माणसाला जाचक ठरत असतं आणि म्हणून माणसानं मर्यादित बोललं पाहिजे, विचारपूर्वक बोललं पाहिजे आणि सांगितलं एवढंच बोललं पाहिजे.
हां. हां.
म्हणून वाचाळ बनायचं नाही, योग्य प्रकारे आपली टिप्पणी टाका, पुढचा माणूस शहाणा ओळखून घेतो.
हो.
आणि मग काय केलं त्या ब्राह्मणानं, ऐकून घेतलं घेतलं, हातातले फुलं हिसकावून घेतले, घराच्या बाहेर धुडगूस लावून पाठवलं. मला वाटलं मी सहस्त्रार्जुनाचा सेवक असताना ज्याचा ऐश्वर्य संपन्न आहे, पण माझी असणारी फजिती झाली म्हणून मी शंक करत आलो.
हो.
प्रधाने बोलविला सेनानी ब्राह्मण अनावा धरोणी, तेने ठाणांतरी पाचारोने, मने ब्राह्मण बांधोनी अनावा.
युद्ध करत असताना, समारंभ करत असताना किंवा वैरत्व करत असताना काही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे.
हां.
कधीही समोरचा माणूस कमी समजून त्याच्याबरोबर युद्ध करायला जायचं नाही, वैरत्व करायचं नाही.
नाही. नाही.